संभाजी ब्रिगेड प्रमुख ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे ठरवले आहे. त्याकरिता हिंगोलीच्या विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेत समाजकारणाला राजकारणाची जोड देत आपली राजकीय भूमिका स्पष्ट करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत युती करून राजकीय आखाड्यात प्रवेश केला आहे. पत्रकार परिषदेत संभाजी ब्रिगेड प्रमुख महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी काय मांडली भूमिका त्याबद्दल आमच्या प्रतिनिधीने त्यांच्याशी संवाद साधला. म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.
सव्वीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी शिवसेना उबाठा गटासोबत युती झालेली आहे आणि त्या अनुषंगानं मागील झालेल्या लोकसभेमध्ये संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला प्रचंड मदत केलेली आहे आणि प्रचंड ताकदीने महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगानं दोन हजार चोवीसमधल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीकडे काही जागा मागितलेल्या आहेत. शिवसेना उबाठा गटाकडे आमची महाविकास आघाडीच्या माध्यमातून हिंगोलीसाठी सुद्धा प्रामुख्यानं हिंगोली विधानसभा ही आम्ही मागितलेली आहे. महाराष्ट्रात वेगळ्या जागा जरी आम्ही मागितल्या असतील तरी प्रामुख्यानं आज हिंगोली विधानसभेच्या निवडणुकीसाठी आम्ही याची प्र प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतली आणि ही जागा मिळवण्यासाठी आम्ही त्याच्यावर हक्क बजावलेला आहे आणि सगळ्या लोकांना महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांसोबत आम्ही याचे चर्चा सुरू सुरू केलेली आहे. त्या अनुषंगानं त्यांच्याकडनं समर्पक भूमिका त्यांचीसुद्धा आम्हाला वाटली. त्यामुळे मी हिंगोली विधानसभा क्षेत्रातून मी स्वतः ही निवडणूक संभाजी ब्रिगेडचा पक्षप्रमुख म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीकडून लढणार आहे. जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही जागा हिंगोलीला आम्हाला मिळाली तर मी स्वतः उमेदवार या ठिकाणी आहे.
काँग्रेसचा बालेकिल्ला.
चा बालेकिल्ला आहे काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये आहे, त्यामुळं काँग्रेसला जागा सुटली तर त्याबद्दल दुमत नाही, त्यांचा आम्ही ताकदीनं प्रचार करणार, महाविकास आघाडीचा धर्म आम्ही पाळणार. आणि ही जागा जर महाविकास आघाडीने ठरवून संभाजी ब्रिगेडचं महाराष्ट्रभरामधलं योगदान, सगळ्या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडची जी ताकद आहे त्या ताकदीचं जे काही योगदान आहे त्या योगदानाच्या माध्यमातून जे काही मोजक्या जागा आम्हाला दिल्या त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही हिंगोलीची जागा मागितलेली आहे आणि ती जागा आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही महाविकास आघाडीचा धर्म म्हणून सर्व लोक आम्हाला मदत करतील, काँग्रेस असतील, राष्ट्रवादी असतील, शिवसेना उबाठा असतील, सगळे लोक.